ते काय तुमच्यासाठी आज?
एक लक्षात घ्या तुमचं, त्यांचं वयाने मोठे, त्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद. मी आजपर्यंत लोकसभा लढलो. आवर्जून या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतं की प्रत्येकाने मला सांगितलं, उदयनराजे तुम्ही आत्महत्या करता. अशाचं कारण नाही, तोंडच्या गप्पा नाही, सरपंच पदाचा पण राजीनामा देत नाही. निवडून आलेला खासदार पय शेवटच्या तीन महिन्यात कोणी पण देतं, पहिल्या तीन महिन्यात जर दिला असेल तर मी दिला. त्याचं मूळ कारण तुम्ही लक्षात घ्या. माझी ज्या घराण्याचं नाव सांगतो त्याच्याशी माझी बांधिलकी, त्यांच्या विचाराशी जो जो विचार आचरणात आणतो त्यांच्याशी मी सहमत आहे. मी कधीही मी इश्यू बेस्ड पॉलिटिक्सवरती विष-, विषय माझा असतो, कधी बाकीचं काय नाही. मी राजकारण कधी केलं नाही, कधी करणार नाही. केलं तर समाजकारण, लोकांचं हित त्याच्यात जोपासलं जायला गेलं पाहिजे, त्या अनुषंगाने माझा नेहमीच प्रयत्न असतो. आणि मग अनेकांनी मला सांगितलं की हे आत्महत्या तर आत्महत्या, पण ज्या विचार आपल्याला पटत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की म्हणलं त्याबरोबर त्यांच्याबरोबर राहणं राहायचं मग ते हिपोक्रेसी होती. मला जे आवडत नाही, ज्या गोष्टी आवडत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, संपूर्ण सगळ्यांना मीडियाला, की ज्या ज्या वेळेस एखादी गोष्ट मला ज्या मनाला पटत नाही त्यावेळेस मी उघडपणे सांगितलं की हे बरोबर नाही, हे चुकीचं आहे. मग प्रत्येक वेळेस अजय मिश्रा जी सब वो, म-, माहेर मतलब, अ, द-, अ, स-, ससुर तो उधर है, घर का तो घर का आयर है, सब इनके बड़ी पट्टी आती थी. वैसा नहीं था, मैं किसी को कम नहीं लिखना चाहता हूँ, लेकिन जो गलत है, अगर मैं भी अगर गलत की चीज करूँ तो मुझे भी शासन होना चाहिए, क्योंकि लोकप्रतिनिधी या नात्याने जेव्हा लोक आपल्याला खासदार, आमदार जे काय पदावरती जेव्हा, अ, जब चुनाव में जीत, जितवा देते तो एक, अ, फर्ज बनता है, एक आपलं म्हणजे, अ, दायित्व असतं की त्या लोकांच्या नजरेत आपण पडू नये. आणि जर लोकांच्या नजरेत पडणं एखाद्या वेळेस आपण म्हणू ठीक आहे, पण ज्या वेळेस माणूस स्वतःच्या नजरेत, अगर आदमी खुद की नजर में जब गिर जाता है तो किसी को मुंह, मुंह दिखाने के लायक नहीं रहता. और वैसा मैं, मैंने, मैंने, मैंने उस वो सब संभाल के मैंने सब किया.
कारण पण महाराष्ट्र सगळ्या सगळीकडे आता चर्चा एक आहे की उदयनराजे लोकसभेला उभा राहणार का नाही. कारण काय झालंय की बाकीच्या सगळ्यांनी स्वतःची इच्छा व्यक्त केल्या, पण अजून स्वतः उदयनराजेंनी काही.
अहो, ज्या ज्या लोकांनी इच्छा व्यक्त केली आहेत ना, ती माझ्या करताच केली.